तर ओम रुसलाय आईवरती. आईचा जा आई आणि मी येतो गव्हाला पाणी द्यायला, मला पण घेऊन जा असं म्हणत. आई लागली इकडे रडायला, बाबू पण लागला रडायला. बाबा वा का का रडला इकडं आई? आणि आता काय सकाळ सकाळ कार्यक्रमच चालू केला रडायचा. हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर डेली आपले व्हिडिओ येत नाही, त्याचं कारण असं की थोडंसं माझी मनस्थिती जराशी बिघडलेली आहे, कारण या चिवताईच्या दुखण्याने वगैरे मला खूप टेन्शन येतं कधी कधी विचार केल्यावरती. तर आज म्हटलं चला मनावरती घेतलं, आज व्हिडिओ बनवावंच. तर सकाळीच चालू केलेला आहे. आणि आई आली होती. नेहमी दर वेळेस आई यायची त्यावेळेस मी प्रत्येक क्षणाला आईचा व्हिडिओ करायचे आणि आता माझा मूडच नसल्यामुळं मी काही व्हिडिओ करत नाही. तर आई आता किती सोमवारी आली होती, आज आहे शुक्रवार, तर आई आज जाणार आहे घरी, कारण तिचा गहू आहे शेतातला, तो बायकांना उकताच खुरपायला दिला होता आणि आता त्याला पाणी देणं गरजेचं आहे. तर मग ती म्हटली आता खत वगैरे टाकत्यानी, मग पाणी देऊन परत माघारी येते. आणि चिवताईचा आपल्या 14 फेब्रुवारीला बड्डे असतो, तर आई म्हणली मी वाढदिवसाला नक्की येईल. आणि माझ्या पाठीमागं कोणतरी बुत्या बाबा आहे, आता झोपीतनं उठलाय आणि आता त्याला आंघोळ करायची. तर म्हटलं आईला एक छानशी साडी, माझ्याकडे खूप साड्या आहेत, आईला एखादी साडी द्यावा. ब्लाऊज पण शिवते, पण माझं काही मनस्थितीच खरं सांगते व्यवस्थित नसल्यामुळं मी काही आईला ब्लाऊज वगैरे शिवलं नाही, पण चिवताईच्या वाढदिवसापर्यंत नक्की शिवून टाईन. आमचं बबडं झोपलंय, रात्री त्याला व्यवस्थित झोपच नाही आली, कशाने काय माहिती. तर बघा असं अरे तर बघा असा बेल्ट लावूनच झोपती, कारण हालाय नको, भीती वाटते. आणि उद्या शनिवार आहे, तर उद्या जायचं आहे टाके काढायला. तर उद्या टाके काढणार. झोप झाली का बाळा? हां. आणि मग तिची पण चिडचिड होते, झोप नाही झाली दिवसात, अजिबातच झोपत नाही चिवताई. तर चला मग आई आणि हे काय करते तुम्हाला दाखवते. आले दाजी गाराने घेऊन.
कपडे काय हो.
काय झालं?
वसरीला कपडे ठेवते महिना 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 कपडे
पण ते वसरीला सावलीच आहे ना. दाजीचं असं म्हणणं आहे की पॅन्ट वसरीला वाळा घातली, 2 दिवस नाही काढली तर कलर जातोय.
हे बघ.
आता हे दाजीचं गाराणं.
महिनाभर तर ठेवले ती.
बाबू कपडे धुवायचेत ना ती, चला घेऊ मग, चला शंभू करायची. काय करायचे? कशाला नको सारखी मळल्याला नको घालू, दुसरी घालून जा. ते खूप मळल्यात बाळा. कलर द्यायला ना बाईला म्हणून. आई बसली इथं, जायची बाई आई.
हा, जायचं बाळा.
आणि बघा आमच्या आईची तयारी, इथं पिशवी बिशवी भरून ठेवली आजीने काल तिथली वांगी वगैरे दिल्यात तोडून आईला. इकडं आजीचं चाललंय आता आंघोळीला जायचंय. आई जायची. आई प्रत्येक वेळेस व्हिडिओ करते वेळेस केलंच नाही मी, आई ना ग?
हा.
<laughs> नेहमी व्हिडिओ करते वेळेस केलंच नाही आईचे व्हिडिओ मी अजिबात. काय आई जाणार आहे, वाईट पण वाटतंय हा.
आता कशात तुला टाइम भेटला नाही. तुला टाइम भेटला नाही.
आणि हानी लय दम भरला आईला. काय म्हणला रे बाबू?
ओम काय म्हणला? ओम काय म्हणला आईला? ओम
रुसलाय तो माझ्यावर.
ओम काय म्हणला तू आईला? आय बाळा नाही बोलतच नाही, आई जायची म्हणून त्याला वाटतं आईने रावावा. ओम इकडे येऊ की बाळा. ओमा ए बाळा इकडे तरी की.
रागावलाय तो.
त्याला राग आलाय लय, आई जाणार आहे म्हणून. ओम बाळा चल, त्याला आंघोळ करू द्या अगोदर. ओम रुसलाय आईवरती, आई चालली म्हणून. आईला म्हणत होता 26 जानेवारीपर्यंत थांब, कारण त्याचा शाळेमध्ये डान्स आहे, डान्स बघ आणि मग जा आई, आणि मी येतो गव्हाला पाणी द्यायला, मला पण घेऊन जा असं म्हणत होता आईला. तर आई म्हणली बाबा तुला नेणार परत सोडवणार, कारण आई इथून 25-30 किलोमीटर असेल माझ्या आईचं घर माझ्या घरापासून. तर मग तो म्हणत होता आई मग माझा डान्स बिन्स बघ, 26 जानेवारी साजरा करू आणि मग मी पण येतो तुला दारं धरू लागायला, आहे ना काय?
हा म्हणला ना माझं बाळ.
<laughs> रात्री जेवताना माझं आई जायचंच नाही, आलं की लगेच. आणि म्हणलं आई तुला खोटं बोलती, येत नाही काय नाही.
हा रस्त्यात पोरं काय करू.
तर चला आता चहा पाणी आमचा झालेला आहे. आता चिवताला का
खोटंच बोलते सासूबाईंनी. गाय ऐकल्या म्हणली एक तोळा करते म्हणली.
काय म्हणली?
एक तोळा करते.
गाय ऐकल्यावरती
हा, गाय ऐकली, पैसे खाऊन घेतलं सगळं.
खाल्लं आता काय करता, परिस्थिती आमची नाजूक असल्यामुळे घेतलं खाऊन.
हा, मग मारायचीच नाही, एक तोळा करते.
करीन दादा, जगू द्या वाचू द्या, असलं तुमच्या नशिबात तर करून जाईन.
कधी? हा, होय, तवर व्हायचं 2 लाखाला तोळा.
हम्म. कशाला होतोय ही तोळा किती भारी आहे.
कोणता
ही काय समोर.
ते तोळा?
हा.
बघितलं का दाजीचं राहायचं लय कॉमेडी चालती. त्या दिवशी दाजी म्हणतात आईला की चला मग आम्ही तुम्हाला मी पुन्हा दाखवतो. आई म्हणली कशाला? म्हणजे तसं तुम्हाला तुम्ही मोठे मोठे दवाखाने नाही बघितले, तुमची एक किडनी विकतो, एक किडनी मला आणि एक किडनी साडू भाऊला. लय हसलं त्या दिवशी कॉमेडी. उठली आता ताई, चला ताईचा ब्रश वगैरे करते. ओमला पण आंघोळ करे, शाळेत जायचे. आमचं जरासं निवांत निवांतच चालले सगळं.
मग कर मला त्याला आंघोळ, उरक लवकर.
आई लागली इकडे रडायला, बाबू पण लागला रडायला. बाबा का रडताय? अय आई जाणार आहे तिच्या गावाला. तर तो म्हणला होता आईला नाही का माझी 26 जानेवारीचा डान्स होऊ दे आणि मग मी तुझं गहू भिजवायला येईन. अगं बाय, अगं बाय, माझी नंडू लढली गं बाय. अगं बाय, का रडतो? का रडतोय तू? ओम ओम का का रडला? इकडं आई आणि आता काय सकाळ सकाळ कार्यक्रमच चालू केला रडायचा. ओम का रडतोय तू? ओम
मी आता गेले ना बाबू, परत येणार आहे बड्डेला. चिवतायच्या आधी ना मग आणि 2-4 दिवस राहील आणि मग मी तुला घेऊन जाईन. इथे ना नेमकी येईन मी आणि मग तू आपण दोघं जावा आधार
तू का रडला बाबू? बाबू का रडतोय माझा? ए बाबू, बाबा रडले माझं पोर.
खाऊन घेत जा, आपला हात बरा कर चांगला बरं का तुझे. मी 14 तारखेला तुझा बर्थडे आहे त्या दिवशी येते. काय आणायचं तुला? होय ग बाई?
काय नको.
हा.
चल.
राहू दे तुला.
चल.
काय करते?
नको रडू, कशाला रडती?
त्याला केडा उलटतो.
फोटो काढला का?
नाही, मला काढता येत नाही ना.
निघाली आई आता तिच्या घरी आणि दाजी चालवले सोडवायला. दमानी जा, पोहोचले फोन कर. लवकरच निघाली आई. सकाळचे आता वाजलेले आहेत 10 वाजून गेलेले आहेत. आणि दाजींना हॉटेलची मटकी पण द्यायची.
अगं बाई, मी सकाळची जाते ना, म्हणजे त्याचं खाया पिया तो करीन नीट नीट करून.
आ तो देते का बसायला? तुला वांगी ती चालवली ना?
हा.
आणि लिमोनीचं रोप.
हा, चालेल. येऊ का?
बाय बाय, सावकाश जा, सावकाश जा. हो सावकाश नाही, आईला बसून द्या. आता आई गेलेली आहे. चिवताई, आई गेली कसं वाटतंय? सावकाशी चल. हसती का? तुला वाईट वाटलं नाही? बाबू लय रडला माझा खरंच बाबा. मला पण कुठंतरी वाईट वाटतं. आई आली की मला लय कामात मदत करू लागती, गप बसत नाही, शांत बसत नाही आई. तिचं चालूच असतं काय नाही कारण हातला धक्का लागल. चला रे बाहेर वा. आता बाप्पू आलेले आहेत, आई गेली या. तर बापूंसाठी ठेवलाय आता चहा बापूंना प्यायला. चिवताईला अजून आंघोळ घालायची, बरंच काम आहे, स्वयंपाक करायचा आहे. आई जायची जायची या गडबडीत बाकीच्या कामांना पण वेळ लागतो आहे का नाही? तर चला आता बापूंना चहा वगैरे देते.
तुला वाईट नाही वाटलं?
वाटतं की मग आता काय करायचं?
तू रडली नाही मग?
मग रडल्यावरच कळतं का प्रेम आहे म्हणून.
हा.
मग
आनंद.
तिला पण जावं लागतं तिच्या नांदत्या घरी, मला पण नांदावं लागतं माझ्या नांदत्या घरी.
मग मला एक प्रश्न विचार, आनंद अश्रू कसं काढतात आणि दुःख अश्रू कसं काढतात?
मला पण वाईट वाटतं की माझ्या आई आल्यावर मला लय काम करू लागती माझ्या आई आल्यावर मला.
आता बघ, दोन दोन
अशी सगळं लवकर उठती, माझ्या आधी उठती, झाडून काढती, भांडी घासती, धुणं धुवू लागती, मला लय काम करू लागते माझ्या आई. मला पण वाईट वाटतं की मग आता सगळ्या गोष्टी निभावावं लागतात बाळा, बरोबर का नाही?
हा.
तर चला जाऊया आता बापूला चहा देते.
तू रडते.
आता तू म्हणते रडायला, मग आई पशी रडायला वाटतं माझ्या लेकीला दुःख आहे का म्हणून माझी लेक रडती, म्हणून नाही रडावं, रडायचं नसतं, असं जातच निरोप द्यायचा, बरोबर का नाही? जवळ आहे माझी आई. मला जर तुझा पप्पा म्हणलं जायचं आईला भेटायचं की लगेच नेतात की मला, त्यामुळे काय वाटत नाही. चला मग सगळ्यांना बाय बाय. आता बापूला चहा देते.
तुला नको.
नाही.